आज केंद्र आणि राज्य सरकार आमच्या हातात नाही, मात्र उद्या निवडणुका येतील तेव्हा राज्य सरकार कसं हातात येत नाही ते मी बघतो, असं वक्तव्य शरद पवारांनी केलंय. बारामतीच्या निरावागजमध्ये जाहीर सभेमध्ये त्यांनी हे विधान केलंय. त्याचप्रमाणे राज्य सरकार हातात आलं तर ही दुखणी दुरुस्त करायला वेळ लागणार नाही असा टोलाही त्यांनी सत्ताधाऱ्यांना लगावलाय. तर आपण पाहतो या क्षणाची महत्त्वाची बातमी, शरद पवार यांनी केलेलं वक्तव्य, आज केंद्र आणि राज्य सरकार आमच्या हातात नाही, मात्र उद्या निवडणुका येतील तेव्हा राज्य सरकार कसं हातात येत नाही ते मी बघतोच, असं वक्तव्य शरद पवार यांनी केलंय.
दोन्ही सरकार आमच्या हातात नाही, आज नाही, उद्या निवडणुका येतील. कालच्या निवडणुकीला काम कसं झालं तसं काम झालं तर राज्य सरकार कसं हातात येत नाही मी होतो. आणि राज्य सरकार हातामध्ये आलं तर ही दुखणी दुरुस्त करायला वेळ लागणार नाही.
Zee चोवीस तास.